27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर दहिवदजवळ इंदोर पुणे भरधाव एसटी बसने दुचाकीला धडक दिल्याने अपघात झाला असून या अपघातात दुचाकीवरील बापलेक गंभीर जखमी झालेत. या अपघातात सदू यादव पांढरे वय 60, विठ्ठल सदू पांढरे राहणार शिरपूर फाटा असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या अपघातात मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मध्य प्रदेशातील इंदोर येथून निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या MH 14 BT 2845 क्रमांकाची ST bus Mumbai Agra महामार्गावरून भरधाव वेगात पुणे येथे जात असताना शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाजवळ दहिवद गावातून MH 19 CE 2993 क्रमांकाची दुचाकी महामार्ग रस्त्यावर येत असताना बसने धडक दिली. त्यात दुचाकीवरील बापलेक गंभीर जखमी झाले. त्यांना अँब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक उपचार करून दोघांना धुळे येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.